केल्याशिवाय, पार केल्याशिवाय चांगला रस्ता येत नाहीये, चांगले दिवस येत नाहीये मायबाप. अरे या मूर्तीला सुद्धा, देवाला सुद्धा लाखो घाव सहन करावं लागतात रे, लाखो घा घाव सहन करावं लागतात. त्यावेळेस देव पण येत आहे, त्यावेळेस हजारो समाज तिथे नतमस्तक होतो मायबाप. सोपं सहजासहजी काही मिळत नाहीये. नुसतं देवाला आपलं एक फुल कुठंतरी झाडाला असताना व्हायचं म्हणा, देवा माझं आज हे काम होऊ दे. अरे सोडून द्या हे नाटकं, सोडून द्या, देवाला मागायचे मला हे माझं हे काम होऊ द्या, माझं ते काम होऊ द्या. नाही नाही, कधीच. आजपासून सांगतोय मायबाप मी, देवाला कोणत्या अपेक्षानं कधी मंदिरामध्ये पाऊल ठेवायचा नाही मायबाप, कधीच नाही, कधीच नाही. भगवंताला त्या ठिकाणी मरेपर्यंत कधी मागायचं नाही. कारण एक सांगू का, माझा अनुभव सांगतो तुम्हाला मायबाप, माझा देव माझ्या समोर आहे. जे मागून मिळत नाही ना ते न मागता जास्त मिळत आहे. हा, जे मागून मिळत, अरे त्याला कळतं रे आपल्याला काय लागतंय. तो आपल्या मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा जाणतोय, तो सगळं लक्षात येतंय त्याच्या. अरे त्रिभुवन सांभाळतो रे तो. हा, आपल्या मनात काय चाललं त्याला कळत नाहीये. त्याला काही मागायचं नाही, कधीच काही मागायचं नाही. सतत बघावा भिकाऱ्यासारखे हात भगवंतासमोर, हे then ते दे. भीक मागणारी त्याला माणसं आवडत नाहीये, मागणारी त्याला माणसं आवडत नाहीये मायबाप. देवाकडे कधी काहीच मागायचं नाही. करतोय आपले कर्म चांगले करत राहा, आपलं कर्तव्य चांगलं करत राहा. कर्म जर चांगलं असेल ना मायबाप, देतो रे तो, देतोय. आणि एक सांगू काय देतो माहिती, जे आपल्याला लायकीचं आहे ते देतोय. तुम्ही म्हणाल माझी शेती गेली परत यावी, हा माझे दोन लाख बँकेत अडकले ते परत यावे, नाही नाही नाही, जे योग्य आहे ना तेच देणार. आपल्या आपल्या जे मनाची इच्छा आहे ते नाही देणार तो. त्याच्या पद्धतीनं चाललं पाहिजे. म्हणून हे जे असंख्य असणारे जे ऋषी ना, अतिशय आनंदित आहे, अतिशय आनंदित आहे की आज माझा महादेव, माझा भोलेनाथ, माझा सांब सुद्धा बोलणार आहे या जगाच्या कल्याणाकरता, जगाच्या कल्याणाकरता. आज भोलेनाथांच्या वाणीचा त्या ठिकाणी आज प्रयोग होतोय मायबाप. सर्व देवता अगदी उत्साहानं त्या ठिकाणी भगवान शंकराकडे पाहतात. सृष्टीतले सर्व त्या ठिकाणी हे प्राणी जीवजंतू आज भोलेनाथांची ही वाणी ऐकण्याकरता आज त्या ठिकाणी सुंदर कैलासावर विराजमान झाली आहे.
मंदराचल पर्वतावर. आणि ऐका आता माझ्या भोलेनाथांचे किती गोड शब्द आहे. माझ्या भोलेनाथ एवढा गोड नाही आपल्या करता सांगितलंय. जे ज्योतिर्लिंग प्रगट केलं ना मायबाप, हे आपल्या कल्याणा करताय. काय काय सांगतोय, माझं दर्शन कसं घ्यावं, माझ्या मंदिरात जावं कसं, ही पवित्रता मंदिरातली कशी राखावी ना, मंदिर कसं असावं, कोणत्या दिशेकडे असावं, आपलं तोंड कोणत्या दिशेकडे असावं, नंदी कुठे असावा, किती मापामध्ये असावा, त्या मंदिरातली जागा किती व्यास, किती फूट, किती अंतर असावी. हा, हे सुंदर त्या ठिकाणी भगवान शंकर माझा महादेव आपल्याला सांगतोय. ऐका एकदा जोरात म्हणावं लागेल हर हर. म्हणा ना एकदा जोरात हर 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 हर. हे विष्णू आणि हे ब्रह्मदेव. लिंग हे सहा प्रकारचे म्हटले गेले. किती प्रकारचे आहेत लिंग नाना? सहा प्रकारचे आहेत. एक पाषाणापासून लिंग बनलं जात आहे, त्यानंतर एक रत्नापासून लिंग आहे, एक धातूपासून आहे, त्यानंतर चार क्रमांक एक काष्टापासून म्हणजे लाकडापासून सुद्धा लिंग बनवता येत आहे, त्याचीही पूजा करता येते. त्यानंतर पाच क्रमांक एक लिंग मातीचंही बनवता येतं आणि त्यानंतर त्याला जे मातीचं लिंग बनवलं जातं त्याला पार्थिव लिंग असं म्हणतात. आणि त्यानंतर एक क्षणिक लिंग, हे सहा प्रकारचे लिंग आहे मायबाप. सहा प्रकारच्या लिंगाची आपल्याला पूजा करता येते. हा, ऐका, पण पाषाण पाषाणाचा प्रभाव कसा आहे, त्या लिंगाचं महात्म्य काय आहे, त्यानंतर रत्नाच्या लिंगाचं महात्म्य आपल्या परिस्थितीनुसार लिंग बनव बनवायचे असतात. काही चांदीची लिंग बनवतात, काही सोन्याची लिंग बनवतात, काही पितळाची लिंग बनवतात, काही पाऱ्याची लिंग बनवतात. हे आपली जशी परिस्थिती आहे ना मायबाप, त्या पद्धतीनं ही सेवा करायची असते. असं नाही की सोन्याच्या लिंगाचा प्रभाव जास्त आहे मग मला सोन्याचंच लिंग करायचं, असं नाही आहे. अरे काय माझा भगवान शंकर भोलानाथ दयाळू आहे की भगवान शंकराने कोणताही खर्च न होता जाऊ द्या सोन्याचा, रत्नाचा जाऊ द्या, चांदीचा जाऊ द्या, अन्य कोणत्या धातूचा जाऊ द्या, म्हणून भगवान शंकराने एक असा गोड पर्याय दिला की प्रत्येकाला न खर्च करता, अरे गरीबातून ज्याच्याकडे खायला अन्न नाहीये, खूप साधी परिस्थिती आहे, त्याला सुद्धा माझी प्राप्ती करता यावी याकरता भगवंतानं काय पर्याय काढला. अरे कुठलीही माती असो आहे, तसं तर माती तळ्यातली माती सांगितली, गंगेची माती सांगितली आहे, हा कुठे एखादा ढहू असेल तिथली पाण्यातली माती आणा, शुद्ध माती असते. पण शिवमहापुराणामध्ये माझ्या भोलेनाथाने अगोदर हे प्रश्न मांडले आणि त्यानंतर एक सुंदर पर्याय देत गेले. हा, अगोदर तर नियम सांगितले, तळ्यातली माती असावी लागते पार्थिवलिंगाला. हा, कुठे नदी असेल नदीतली माती लागते, म्हणजे वाळू, लक्षात ठेवा. हा, कुठे विहीर असेल त्या विहिरीतली वाळू माती ही लागते. अगोदर हे ठामपणे सांगितलंय, पण परत माझ्या भोलेनाथाने विचार केला, अरे जर एखाद्या गावामध्ये विहीर नसेल, एखाद्या गावामध्ये तळं नसेल, एखाद्या गावामध्ये गंगा नसेल, नदी नसेल, मग त्या समाजाने काय करावं, त्या लोकांना काय करावं, कुठली माती आणावी? मग आता माती आणण्याकरता मग आमच्याकडे यावं का पैठणला, गोदावरीला? एवढ्या लांब कोण येणार आहे? माझ्या भोलेनाथ एवढा दयाळू आहे ना, एवढा प्रेम करणार आहे ना, तोही पर्याय भगवान शंकरांनी काढला आणि पुढे सांगितलं की अरे जर हे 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 पुण्य प्राप्त करायचं असेल ना तर जाऊ द्या तळ्यातली माती, जाऊ द्या नदीतली माती, हा अरे कोणत्याही कुठलीही जर माती आणली तरी माझ्या पार्थिवलिंगाला चालते, कुठलीही असो मायबाप. मग तुमच्या घरामध्ये बिल्लो बिल बिल्लो बिल्लो वृक्ष असेल, त्या वृक्षाच्या बुडाशी जी माती असते तीही चालते, तुळशी वृंदावनातली माती चालते, कोणतीही माती चालते. फक्त एक आहे, ती माती आणल्यानंतर आपल्याला शुद्धता करावं लागते, पवित्र करावं लागते. आणि ती तर आपण इथं आल्यावर करणार आहे. महाराज सांगतील तुम्हाला काय काय माती पवित्र करण्याकरता काय साहित्य लागतंय. माती पवित्र झाल्याशिवाय लिंग बनवायचं नाही. हा सांगेल मी पुढे, फार गोड विषय, फार गोड विषय आहे. आपल्याला पार्थिवलिंग बनवायचं आहे ते घरी नाहीये, ते इथे बनवायचं आहे. कारण आपण कुठून कुठून माती आणलेली, कशा पद्धतीची ती माती आहे, ती पवित्र करणं आहे, तिची शुद्धता करणं आहे. आणि इथं त्या मंत्राच्या त्या अगदी घोषानं ती त्या ठिकाणी ती माती आपल्याला शुद्ध करणं आहे, पवित्र करणं आहे, आणि त्यानंतर आपल्याला ती पिंड बनवणं आहे. हे सगळं इथं आल्यावर होणार आहे. पण ऐका मायबाप, त्यामध्ये जी पाषाणाचं लिंग आहे मायबाप, त्या लिंगाचंही महत्व सांगितलं की संपूर्ण पाषाणाच्या लिंगाचं जो पूजन करतोय, अभिषेक करतोय, ती संपूर्ण सिद्धी प्राप्त करून देतोय. कोणतं लिंग? जागी आहात ना का झोपलात तुम्ही? जागी आहात. ऐका जरा, पाषाणाचं जे लिंग आहे ते सर्व सिद्धी माणसाला प्राप्त करून देतोय. पाषाणाचं लिंग आहे, अतिशय महत्वाचं आहे. आणि त्यानंतर जे रत्नापासून बनवलेलं लिंग आहे त्यांना लक्ष्मी प्राप्त होते, म्हणजे धन संपत्ती येते. हा हे बघा, लक्ष्मी वेगळी आणि धन वेगळी, लक्षात ठेवा. लक्ष्मी प्राप्त झाली म्हणजे पैसे येतो असं नाही आहे. आणि धातूपासून जी बनल्या जाते मायबाप, तिनं धन प्राप्त करून देते. आणि त्यानंतर जी काष्टापासून लाकडापासून जे लिंग बनवले जातं ना, त्यांना त्या ठिकाणी भोग सिद्धी प्राप्त केल्या जाते. आणि जे क्षणिक लिंग आहे ते सर्वात तेही उत्तम मानलं गेलं. आणि त्यानंतर सर्वात उत्तम जे मानलं गेलं मायबाप, ते पाषाण लिंग मानलं गेलं. लक्षात ठेवा, आज भगवान शंकर पाषाण लिंगाविषयी खूप बोलतात. ऐका आता, मंदिरामध्ये कसं जावं, कसं दर्शन घ्यावं, कोणत्या वेळी दर्शन घ्यावं, हा पाणी कसं घालावं, देवाला पाणीच का चालतं, भगवंताला पाण्याची का आवड आहे, हे सर्व माहिती शिव पुराणामध्ये खूप सुंदर आणि अतिशय अलौकिक पद्धतीने आली आहे. फक्त ऐकण्यापूर्वी एकदा म्हणावं लागेल, हर हर.
हर हर. आज भोलेनाथ भगवान विष्णू आणि ब्रह्मदेवाकडे पाहत त्यांना सांगायला सुरुवात करतो, हे विष्णू, हे ब्रह्म, सतत माझ्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यावं, चिंतन करावं. काय सुंदर श्लोक आहे. मम लिंग सदा पूजं ध्येयं चेतादृश्यं मम इदानी दृश्यते यत्व तथा कार्यं यद्व तथा कार्यं प्रयत्नतः. पूजितो लिंगरूपेण प्रसन्नो विविधं फलं दास्यामि सर्वलोकेभ्यो मनोभीष्टान्यकेशः. सुंदर श्लोक आहे मायबाप. त्याच भोलेनाथ म्हणतात की हे विष्णू, हे ब्रह्म, आज ज्या लिंगाचं महात्म्य तुम्हाला सांगतो, हे दिव्य महात्म्य, हे अलौकिक महात्म्य ऐका मायबाप, ऐका हे अलौकिक महात्म्य, परत पश्चाताप करू नका. हा, आज भोलेनाथ सांगतोय, मम लिंग सदा पूज्यम ध्येयम चैता दृश्यम मम, की माणसानं त्याचं चिंतन करावं, त्याचं दर्शन सतत करावं. आणि त्या ठिकाणी पूजितो लिंग रूपेण प्रसन्न विविधो फलम, की लिंगाची पूजा ही प्रसन्न रूपाने करावं. मंदिरामध्ये जात असताना ज्या घरच्या अडचणी आहेत, घरचे दुःख आहे, हा जे संकट आहेत, हे घरी ठेवावेत, मंदिरात घेऊन जायची नसतात. आणि आपण मंदिरात जात असताना कधी खाली हात जातच नाही. देवाकडे कोणते माणसं जातात माहितीये का? संकट आलं तरच. हा, माणसं दुःखामध्ये देवाला जास्त भजतात, जास्त पूजा करतात, सुखामध्ये नाहीये. हा, हे असं नाही, हे चुकीचं आहे मायबाप. देवाला कधी दुःख सांगायचं नाहीये, कधी आपली संकट सांगायची नाहीये, कधीच नाही, कधी नाही. देवाला संकट सांगायचं नाही, दुःख सांगायचं नाहीये. हे काय श्लोक आहे? पूजतो लिंग रूपेणे प्रसन्न विविधो फलम, की मंदिरात जात असताना आपली सुख दुःख हे संसारच घरी ठेवायचा आणि पाऊलमध्ये ठेवत असताना प्रसन्न चेहरा करावा आणि प्रसन्न चित्तानं अगदी मंदिरात जावं आणि देवाला सांग बास आनंदात आहे. आणि जे दुःख आहे ना अरे बाबा, हे आमच्या कर्माचं आहे, पण त्याच्याकडे जात असताना दुःख का घेऊन जायचं मायबाप? नाही नाही, आपले कर्म, आपले दुःख हे आपल्यामध्ये ठेवावे, भगवंताला नाहीये मायबाप. आणि जर समजा लिंगरूपाची पूजा केली तर मी सर्व प्रकारचे फळ तुम्हाला देईल. हे विष्णू, हे ब्रह्म लक्षात ठेवा, माझे एक एक शब्द लक्षात ठेवा.
अरे ब्रह्मा आणि विष्णूचं निमित्त करून देवाधिदेव महादेव हे आपल्याला सांगतो रे, आपल्याला सांगतोय. हे विष्णू, हे ब्रह्म, जो माझ्या लिंगाची पूजा करेन, श्रद्धेनं करेन, प्रेरणा प्रेमानं करेन, प्रसन्न चित्तानं करेल, त्याला मी इच्छित फळ, सर्व प्रकारचे फळ देईल, हा माझा विश्वास आहे. हे का माऊली महाराज सांगतात का? नाही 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 नाही, हे भगवान भोलेनाथांचे शब्द आहे का. दास्यामी सर्व लोकेभ्यो मनोभिष्टान केशहा, तुमच्या मनासारखं फळ मी तुम्हाला देईल, याच्यात शंका नाहीये, शंका नाहीये. हे विष्णू आणि हे ब्रह्म. आणि कदाकाळी जर तुम्हाला कधी दुःख झालं ना, तर माझ्या पार्थिवलिंगाचं पूजन तुम्ही करा. हे अलौकिक लिंग आहे माझं, अलौकिक ज्योतिर्लिंग आहे. पुढे तर काय सुंदर सांगितलं मायबाप की लिंग अनेक प्रकारचे, स्थापित शिवलिंग आणि स्वयंभू शिवलिंग. हा, स्थापित शिवलिंग म्हणजे समजा जसं राजूभाऊ तुम्ही जे स्थापित, हे स्वयंभू शिवलिंग नाही आहे. तुम्ही काय केलंय त्याला? हा, बसवलं, तुम्ही स्थापित केलंय ते. हा, आणि काही स्वयंभूलिंग असतात की ते स्थापित केले नसतात, हा, ते स्वयंभूच असतात बरं का. पण बघा स्थापित लिंगाचा प्रभाव कसा आहे आणि स्वयंभू लिंगाचा प्रभाव कसा आहे. तुम्ही जे लिंग बसवलं हे अलौकिक आहे, हा त्याचा प्रभाव सांगतोय. या जागेचा व्यास मी तुम्हाला सांगतो, लक्षात ठेवा. हा, जे स्थापित केले जे लिंग आहे माईबाप, त्या मंदिराच्या चारही बाजूनं शंभर हात जी जमीन असते ती पवित्र असते. शंभर हात जमीन ही पवित्र असते. शंभर हात म्हणजे एक हात आपला दीड फुटाचा, बरोबर आहे. मग आता शंभर हात म्हणजे किती फूट झाले? हा, दीडशे फूट. म्हणजे दीडशे फूट त्या मंदिरापासून चहू बाजूनं दीडशे फूट ती जागा, ती जमीन ही पवित्र म्हटल्या गेली. नोहे नव्हे किंबहुना त्याला पवित्र क्षेत्र म्हटलं गेलं की त्या दीडशे फुटामध्ये कोणीही लघुशंका, गावाचा कचरा असेल, हा, कोणत्याही कर्म प्रकारचं घोर कर्म करता कामा नाहीये. किती फुटामध्ये? म्हणजे आपलं जे आपण एकांतेश्वर जे मंदिर आहे, आपलं शिवालय आहे, ही चहू बाजूने दीडशे फूट जमीन अत्यंत पवित्र, अत्यंत अत्यंत पवित्र आहे मायबाप. हा, आणि ऐका ऐका, फार सुंदर सांगितलंय. आणि या शिवलिंगाची जी पूजा आहे ना, ती उत्तर दिशेकडे तोंड करून केल्या जाते. जे स्थापित जे शिवलिंग आहे मायबाप, त्या स्थापित शिवलिंगाची जी पूजा असते ती उत्तरेकडे तोंड करूनच करावं लागते. ऐका, आता का करावं लागते हे सांगेल तुम्हाला. कारण खरं तर त्या लिंगाची पूजा दक्षिणेकडे तोंड करून जमत नाहीये, त्या लिंगाची पूजा त्या ठिकाणी पूर्वेकडेही तोंड करून जमत नाहीये, त्या लिंगाची पूजा पश्चिमेकडेही तोंड करून जमत नाही. का? याचं कारण सुद्धा शिवमहापुराणामध्ये अतिशय व्यवस्थित पद्धतीने, खूप सुंदर पद्धतीने सांगितलं गेलं.
मग पश्चिमेला आपण का बसू नये, का पूजा करू नये? आता कित्येक माणसं आहे ना सहसा देवाच्या पूर्वेकडे बसतात, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? पूर्वेकडे बसतात आणि त्या ठिकाणी पूजन करतात. खरं तर एक सांगू का, असं सांगितलंच नाहीये पुराणामध्ये. मग का बसू नये? कारण भगवंताचा अनादर केला जातो जर पूर्वेकडे बसेल तर. खरं तर एक सांगू का, तुम्ही कदाचित नाहीये, पण जे सांगितले ते फक्त उत्तर दिशा सांगितली गेली. का सांगितलं गेली याचं कारण मी तुम्हाला सांगेल. खूप सुंदर कारण आहे, अलौकिक कारण आहे. आणि आज मला एक सांगायचंय, जे आप मी आज सगळं तुम्हाला सांगणार आहे, जे बिल्वपत्र आहे त्याचंही महात्म्य तुम्हाला सांगायचं आहे. की आज माझ्यासमोर यांनी मुद्दाम आणून ठेवलं की महाराज मला सांगितलं हे बिल्व आठवण करून देण्याकरताच नानाने सांगितलं की आमच्या राजूभाऊने हे बिल्व इथं ठेवा, महाराजांना आठवण राहील की बिल्वचं महात्म्य आज सांगायचं आहे. मग आम्हाला सांगा की बिल्वपत्र आम्ही असं वाहतोय का असं वाहतो? जे असं वाहतात मग असं उलटं का वाहतात? आम्हाला फक्त असं व्हायचं सांगितलंय, पण कारण माहिती नाही आम्हाला. आणि एक सांगू का, आतापर्यंत कारण कोणालाच कोणत्या पूजेचं माहिती, फक्त सांगितलं म्हणून करायचं म्हणून सांगितलं. ब्राह्मणानं सांगितलं डोळ्याला पाणी लावायचं, का लावायचं माहिती नाही. आचमन करा, करायचं का करायचं माहिती नाही, सांगितलं म्हणून आपण करायचं. पण माझी अशी इच्छा आहे मायबाप की तुम्ही माहिती करून घ्या. ही माहिती असली पाहिजे. आपण दररोज पूजा करतोय, अर्चना करतोय, याची माहिती का नसावी आपल्याकडे? मग हे पुराण जे आपण ठेवलेत ना, हे पुराणाचं नियोजन आपण केलं, कशा करता केलंय? उगं बाकीच्या लौकिक गोष्टी करण्याकरता, त्या ऐकण्याकरता नाही केलंय. जेणेकरून आपण अहोरात्रपणे भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जी पूजा करतो त्याची माहिती आम्हाला असावी, त्याची कल्पना आम्हाला असावी. आम्ही बेलपत्र भगवंताला वाहतोय, पण फक्त एवढं माहिती आम्ही टेलिव्हिजनमध्ये, टीव्हीमध्ये पाहिलं की त्या ठिकाणी बेल हे असं व्हावं, पण का व्हावं हे कारण आम्हाला समजलं नाहीये. म्हणून मला भन्साले साहेबांचा जो मुलगा आहे, काय नाव आहे, हेमांशू, मला त्याची कारण फार आवडली मायबाप, की हे असं का असेल, हे का असेल, याच्या पाठीमागचं कारण जे ते जाणून घेण्याची त्याची फार इच्छा आहे. ते फार महत्वाचं कारण, हे असं का होत आहे, देवाला पाणी का चालतंय, उत्तरेकडेच का बसावं लागतं भगवंताला? आणि जी तुम्ही जी धार काय काय निखिल महाराज आपल्या त्याला आपण गळती म्हणतोय, बरोबर आहे ना? शास्त्रामध्ये सांगितलं की गळती ही बारा महिने देवाच्या मस्तकावर डोक्यावर नसावी. ऐका, बारा महिने गळती देवाच्या डोक्यावर नसतेच मायबाप. ही फक्त ज्या ज्या वेळेस उष्णता निर्माण होते ना, कारण भगवान शंकराच्या मस्तकामध्ये अति उष्णता आहे, अति उष्णता आहे, अति उष्णता आहे, ती स्थिर करण्याकरता म्हणून तर माझा भगवान शंकर भोलेनाथ बघा तुम्ही शक्यतो गंगेच्या तीरावरच आहे, थंड हवेमध्येच आहे. जिथे जिथे थंड ठिकाण आहे मायबाप बघा तुम्ही शक्यतो गुफेमध्ये, हा दरी डोंगरामध्ये हे भगवान शंकराचे स्थान आहे, एकांतवास.
थंड हवेचे ठिकाण, गंगेच्या तीरावर. मग आपण सुद्धा कोणीही परंपरा जी पूर्वीच्या चालत आले मायबाप, कारण त्यावेळेस काही शिवपुराण हे पुराण ग्रंथ काही शक्यतो प्रचलित नव्हते त्या ठिकाणी. चालत आलं की गुढीपाडव्याला जे मला वाटतं गुढीपाडव्यालाच गळतीला हा
चैत्र शुद्ध प्रतिपदा ते आमली बारसपर्यंत.
हा चैत्र शुद्ध प्रतिपदा ते आमली आमली बारस या कालावधीमध्ये ही गळती ठेवायला जमते, बरोबर ना? हा, ही कालावधी काही दिवसाची कालावधी, ती मर्यादा आहे. पण आज मी बऱ्याचशा मंदिरामध्ये पाहतोय मायबाप, काय सांगावं कोणाला, मी फक्त कथेच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद करू शकतो, उतरल्यानंतर मी काही बोलू शकत नाहीये. या माध्यमातून भगवंताच्या इच्छानं, त्याच्या प्रेरणानं या गोष्टी बोलू शकतो, सांगू शकतो की वर्षभर देवाच्या मस्तकावरती गळती नसावी मायबाप. हा, वर्षभर नसावी. उष्णतेच्या काळामध्ये मात्र अवश्य ती गळती असावी, उष्णतेच्या काळामध्ये. आणि कोणी येऊन त्या गळतीमध्ये पाणी टाकावं, आ कोणी येऊन बरं त्या गळतीमध्ये पाणी टाकावं कोणी, याचंही शास्त्र आहे, याची माहिती आहे. एवढं हे बघा, संसार आपण मोघम करत नाहीये. मोघम हा शब्द कळतो इकडे? हा, आता इकडे काय म्हणावं, मोघम म्हणजे त्याचा कोणता हिशोबच नाहीये, करायचा म्हणून करायचा आहे, अंदाजी, अंदाज अंदाज. हा, तशी देवाची पूजा सुद्धा अंदाजी चालली आपली, अंदाजी. हा, त्याची कारण, पूजेची कारण कोणी जाणून घेतली नाहीये, म्हणून तर देवघरातल्या देवाची एवढी हाल आहेत. हा, पूजा का, पूजा कशाला म्हणतात ना, पूजा का करावी याचा आपल्याला माहिती नाहीये, म्हणून तर देवघरातले देवाचे एवढे हाल आहेत नाही मायबाप. काय काय देवघर बघा, एवढे हाल आहेत ना, त्या देवाचे तोंड दिसत नाही, नाकं दिसत नाही, कानं दिसत नाही, काहीच नाही. काळे भोर देव देव पडलेले, देवघर काळं पडलेलं. हा, ना त्याला आरती, ना दिवाबत्ती, ना धूपबत्ती, ना त्याला भोग, ना त्याला नैवेद्य, ना काहीच नाही आहे. आपलं धुणं धुतो ना आपण, तशी पूजा करतो आणि ठेवून द्यायची आणि कामाला निघून पळायचं. हे असली पूजा. पूजा ही प्रसन्न असावी. हा, की आपल्या आपण घरी केलेल्या पूजेकडे पाहिलं की आपलं मन प्रसन्न झालं पाहिजे, आपलं घर सुशोभित झालं पाहिजे, ती ऊर्जा आपल्या संपूर्ण घरामध्ये निर्माण झाली, याकरता पूजा करायचं असते रे. आणि अशा दररोज पूजा करून जर तुमचंच मन तुमच्या पूजेनं प्रसन्न झालं नाहीये तर अशी पूजा करून काय फायदा आहे? आपलंच मन जर पूजा करून आपलंच मन जर प्रसन्न झालं नाही तर अशी पूजा करून काय फायदा आहे? पूजा ही आपलं मन प्रसन्न करण्याकरता आहे. घरामध्ये ती सकारात्मक ऊर्जा, पॉझिटिव्ह ऊर्जा हा ही निर्माण करण्याकरता पूजा करावी लागत असते. हम्म. पण आपलीच पूजा करून जर घर प्रसन्न, वातावरण जर प्रसन्न झालं नाहीये, आपले विचार बदलणे, आपल्यालाही स्वतः आनंद निर्माण झाला नाही, तर अशी पूजा करून माता माऊली फायदा नाही हो. थोडं करा पण चांगलं करा. हा, आणि देवघरामध्ये एवढे देव आणून बसवलेत ना, अख्ख्या जगाचे देव त्या देवघरामध्ये.
आजोबा पंजोबा, त्याच्या पंजोबा, खापर पंजोबा, ते देव बाजूला यांचीच पूजा नाही ना. त्यांना जर देवघरात नाही ठेवलं ना ते स्वप्नात येतात, लागतात. नाही रे मायबाप. अरे एक ठेवा ना तुम्ही, भगवान गोपाल कृष्ण ठेवा, खाटूश्याम ठेवा, एकाची पूजा करा. हा बघा तुम्ही एका देवाची पूजा करा, त्याला स्वच्छ ठेवा, सुंदर मेकअप करा त्याचं, असं मेकअप करा की त्याला आपली दृष्ट लागावी. हा मग माता माऊली आपल्या लेकराला दृष्ट लागू नये म्हणून काय करतात, इथलं काजळ काढतात आणि आपल्या लेकराच्या कुठे लावतात, हा इथे लावतात. मला सुद्धा काही मातोश्री लावतात बरं का, माऊली महाराज तुम्हाला दृष्ट होय नाही. फार अहो आईचं प्रेम मिळतं रे बाहेर, हा फार प्रेम मिळत आहे. तशी देवाचीही आपण दृष्ट काढावी ना. घरातली पूजा ही प्रसन्न असावी, प्रसन्न. त्या घरामध्ये पाऊल ठेवलं की प्रसन्न वाटावं मायबाप, प्रसन्न वाटावं, आनंद वाटावा. घरामध्ये फार प्रसन्नता निर्माण करायची का नाही हे आपल्या हातामध्ये आहे. मातृश्री तुमच्या हातामध्ये, घर कसं बनवायचं आहे हे तुमच्या हातामध्ये आहे. घर प्रसन्न ठेवण्याची ताकद ती तुमच्या हातामध्ये आहे, हे तुम्ही करू शकता. घर प्रसन्न ठेवू शकता, घरामध्ये प्रसन्नता ही तुम्ही आणू शकता. हा तुम्ही आणू शकता. हे शिकलो पाहिजे आपण. पूजा सुंदर असावी, फुल असावे, अगदी प्रसन्न असावी. येणारा पाहुणे पाहिले घरामध्ये अगदी घोघाट वाटला पाहिजे, प्रसन्नता वाटली पाहिजे. म्हणून ऐका ना, फार सुंदर सांगितलंय, ही माहिती असावी प्रत्येकाला. कोणत्याही गोष्टी म्हणजे अंदाज जमत नाही. व्यवहार किती चोख पद्धतीने करताय. हा असा व्यवहार करताय की त्या माणसाकडून लिहून घेतलेली वही वेगळी, घरातली वही वेगळी, चार पाच जण पुन्हा जमा व तुझ्या देखतो व्यवहार झालेला आहे. एवढा व्यवहार चोख पद्धतीने करता, अंदाजी व्यवहार करत नाहीये. तशी पूजा सुद्धा अंदाजी नसावी, परमार्थ सुद्धा अंदाजी नसावा, सत्कार्य सुद्धा अंदाजी नसावं, भगवंताच्या मंदिरात सुद्धा जाताना अंदाजी नसावा. आतापर्यंत तुम्ही अंदाजी गेला असेल, पण आता आपल्या गावामध्ये, शिंदीमध्ये, या वार्डामध्ये, या वानदेव भगवान बजरंगबलीच्या समोर जे शिवमहापुराण आपण ऐकतोय, आता इथून पुढे कोणतीही पूजा असेल, जीवन असेल, आता अंदाजी जगायचं नाही. हा, जे करायचं ना ते भगवंताने जे सांगितलं त्याच्या वचनावर आपल्याला जायचंय. त्यानं जे सांगितलं तो सांगण्याकरता आलाय ना आपल्याला, आलाय ना. आणि तरीही जर आपण अंदाजी, हा हे बघा, माहिती नसताना केलेली पूजा देवाला आवडते, माफ केल्या जाते. हा आता इथून पुढे ऐका, सावध व्हा. जेवढे त्या ठिकाणी शिवमहापुराण कथे कर ऐकण्याकरता आलात ना, आता सावध व्हा. आतापर्यंत केलेली पूजा हे सत्कार्य क्षमाय, माफी त्याला. पण आता जे शास्त्र तुम्ही ऐकणार आहे इथून पुढे आजपासून, आता तुम्हाला माफी नाही, नाही, नाही माय बाप. सावध होऊ नाही का, आता माफी नाहीये. आता जर कोणत्या चुका जर घडल्या असतील ना, आता तुम्हाला क्षमा नाही. का? कारण तुम्ही आता शाळेमध्ये ऍडमिशन घेतलंय. आता ऍडमिशन घेतलंय तुम्ही, आता इथे आता सुटका नाहीये. हा.
जोपर्यंत तुम्ही शिकलाच नाही तोपर्यंत तुम्हाला कोणी विचारणार नाहीये. हा, पण आता तुम्ही शिकताय, शाळेमध्ये आला, नाव ठेवू शकता, अरे तू तर शाळेत जातो काय एक ख ख येत नाही क येत नाहीये. हा, आता नाव ठेवणार तुम्हाला. म्हणून तुम्ही आता शिवपुराण ऐकलंय, एखादी तुमची जर पूजा आहे जर चुकली ना माहिती नसेल ना, आणि तू तर सात दिवस शिवपुराण ऐकलं, काय ऐकलं? हा, सात दिवस तुम्ही शिवपुराण तीन तीन तास ऐकत होता, मग ऐकलं काय? आमचं बरं आहे असं नको व्हायला. म्हणून मायबाप आता क्षमेला, हा, आता चुकीला माफी नाही आहे. म्हणून एक एक विषय जो आहे ना लक्षपूर्वक ऐका. आता पूजा कशी असते, भगवंताचं दर्शन कसं असतंय आणि त्या ठिकाणी तो भाव कसा असतो ऐका, सुंदर माहिती मिळेल तुम्हाला आता. पण एकदा जोरात हर हर ऐका मायबाप, गोड तो विषय आपण माहिती पाहणार आहोत, फक्त लक्ष ठेवा. मी तंतुतंत कळेल अशी माहिती सांगणार आहे, बिलोपत्राची माहिती सांगणार आहे. आणि त्यानंतर मायबाप कधी तुम्ही माहिती ऐकली नसेल की हे जे तीन पानं आहेत, किती पानं आहेत? तीन दिसतात का चार दिसतात? म्हणजे अजून जागी आहेत तुम्ही, कारण जे झोपेत असतात त्यांना पाच सहा पानं दिसतात. हा महाराज मला पाच पानं दिसतात, पण बरोबर तुम्हाला तीन दिसतात. मी सांगणार आहे या पानामध्ये कोण आहे, या पानामध्ये कोण आहे, या पानामध्ये कोण आहे. आणि भोलेनाथांना बिल्वपत्र का एवढं आवडलेलं आहे, किंवा या पानाचं जे देठ आहे मायबाप हे वर का केले जातं, हे देठाला काय म्हटलं गेलं, ही जी रेष आहे जी बेलाची मधली जी रेष आहे मायबाप दिसते ना तुम्हाला, ही रेष, या रेषेला काय म्हटलं गेलं मायबाप, आणि प्रत्येक क्षणी भगवान शंकर बिल्वपत्राचीच अपेक्षा का करतो, ही सर्व जी माहिती तुम्हाला मी थोड्या वेळात सांगणार आहे. पण तत्पूर्वी आज एकादश आहे, एकदा अशी विनंती राहील माझी की सुंदर माझ्या विठ्ठलाचं भजन आज झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. आणि ते भजन म्हणत असताना अगदी भरपूर एनर्जी पाहिजे, हा उल्हास पाहिजे आणि आनंदानं आणि प्रसन्न ते चित्तेने त्या ठिकाणी भगवंताचं भजन करायचं आहे. आणि हातानं जोरात टाळी वाजवा मायबाप, हात लाल होईपर्यंत टाळी वाजली पाहिजे. त्याचं कारण सांगू का, जेवढी जोरात टाळी वाजवली ना, हा जे रक्त जे रक्त पुरवठा आहे हा तो व्यवस्थित सुरळीत चालतोय मायबाप. त्याने कारण असं आहे, अमेरिकेच्या डॉक्टरने सुद्धा शोध लावला की जेवढे तुम्ही टाळीचा आघात जो होतो ना मायबाप, त्या आघात एवढा महत्त्वाचा आहे की त्या आघातानं जे आपलं पर्क्युलेशन आहे, जे रक्तपुरवठा आहे, जे रक्त काय म्हणतात ते तुम्हीच म्हणा, त्यानंतर ते व्यवस्थित चालतो. म्हणजे रक्त पातळ होण्याची ताकद त्या टाळीमध्ये, हा फार सुंदर, फार अलौकिक. आणि रक्त एकदा पातळ झालं ना ते माणसाला अटॅक येण्याची संभवता राहत नाहीये. अटॅक कधी येतोय, कुठे तर रक्त घोटलंय, रक्ताच्या गाठी झाल्या, एखादी सीर ब्लॉक झाले, नंतर अटॅक आल्याशिवाय राहत नाहीये. आणि अटॅक एक सांगू का, नशिबान माणसालाच अटॅक येतोय बरं का डॉक्टर साहेब. अटॅक कोणाला येत नाही, अहो त्रासच नाही हो, म्हातारपणाचे कष्ट नाही, कोणता त्रास नाही, बस दोन मिनिटं चहा घेता घेता दुखायला लागलं गेला.
त्याला धरू धरीपर्यंत तो जातोय मायबाप. एवढा काय तात्काळ आहे. आणि खरंच ना, ज्यांना अटॅक आला ना ती किती नशीब, किती पुण्य करून आलेली माणसं म्हणावं. या कलियुगातला जो त्रास आहे तो त्यांना भोगण्याची वेळच आली नाहीये. ते दुःख, तो त्रास म्हातारपणीचा. मला असं वाटतंय बाबा आपल्याला अटॅक यावा पण घरी नाही, इथं यावा. हा, अहो लय मस्त होतो, कोणता त्रास नाहीये. हा, म्हणून मायबाप ज्याला वाटत असेल की आपल्याला अटॅक येऊ नये, हा अटॅक येऊ नये आणि पुढच्या वर्षीची कथा आम्ही मस्त सुंदर पद्धतीनं श्रवण करू, परत आम्ही चांगला आनंद घेऊ मायबाप, तर त्याकरता जोरात टाळी वाजायची आहे. हा, नाही आता नाही, आता नाही, एवढं भिवू नका, थोडं दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं. मरणाला सगळेच भीतात मला माहिती आहे.